जयंत पाटलांचा धक्कादायक राजीनामा, राष्ट्रवादीच्या नेतृत्वात मोठी उलथापालथ. Vainganga news live network, Mumbai. महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी घडामोड समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. त्यांच्या या निर्णयामुळे पक्षांतर्गत मोठी खळबळ उडाली आहे. शशिकांत शिंदे नवे प्रदेशाध्यक्ष. जयंत पाटलांच्या राजीनाम्यानंतर पक्षाने तात्काळ निर्णय घेत शशिकांत शिंदे यांच्याकडे प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली आहे. मंगळवारी तारीख जुलै पंधरा ते अधिकृतरित्या पदभार स्वीकारतील. शिंदे हे पक्षातील जुन्या कार्यकर्त्यांपैकी असून त्यांचा राज्यभरात चांगला संपर्क व प्रभाव आहे. पक्षात काय सुरू आहे? जयंत पाटील हे शरद पवार यांच्या गटाचे अत्यंत विश्वासू नेते मानले जात होते. त्यांच्या राजीनाम्यामुळे आता शरद पवारांच्या नेतृत्वाखालील गटात नेतृत्व बदलाचे संकेत दिसत आहेत. पक्षाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी एक महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. या बैठकीत पुढील राजकीय दिशा आणि नेतृत्व यावर चर्चा होणार असल्याची शक्यता आहे. जयंत पाटलांनी का घेतला राजीनामा? राजीनाम्याचे नेमके कारण अधिकृतपणे स्पष्ट झाले नसले तरी पक्षांतर्गत मतभेद आणि आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नेतृत्व बदलाचे प्रयोजन असल्याची चर्चा आहे. काही वरिष्ठ नेत्यांनी पाटलांच्या कार्यशैलीवर नाराजी व्यक्त केली होती, अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. पुढे काय? राज्याच्या राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका महत्त्वाची असते. जयंत पाटलांच्या राजीनाम्यानंतर शशिकांत शिंदे यांच्यावर पक्ष संघटन मजबूत करण्याचे आणि कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करण्याचे मोठे आव्हान असणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची आगामी बैठक, नवे नेतृत्व व आगामी रणनीती याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. अधिक अपडेटसाठी वैनगंगा न्यूज लाईव्ह पाहत रहा.